राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसपासून पक्षाचं काम करतोय. 15 ते 16 वर्ष संघटनेत काम करतोय. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतोय. माझा सर्व मित्रपरिवार तुम्हाला वेळोवेळी साथ देत असतो. त्या मित्रपरिवाराच्या साथीमुळेच मी पक्षात, राजकारणात, समाजकारणात तसेच व्यवसायात आज भरारी घेतोय. या सगळ्या मित्रपरिवारांनी मला जी साथ दिली या 16 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि माझ्या वाढदिवसाला या ठिकाणी सगळे आज छानपैकी उपस्थित राहिले, त्याबद्दल माझ्या मित्रपरिवाराचं खरंच मनापासून आभार मानतो. तुम्ही अजितदादांनी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्या माणसाचा राजकीय प्रवास तुम्ही बघितलेला आहे. ह्याची उदाहरणं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. दादांचा आशीर्वाद ज्याला लाभला त्याचं राजकीय भवितव्य काय झालं. आमच्या विद्यार्थी युवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. दादांचं कार्यकर्त्यांवर बारीक लक्ष असतं. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचं पण दादाचं लक्ष आहे आणि दादा मला राजकारणात पुढच्या काळामध्ये संधी देतील अशी मला अपेक्षा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादांची या ठिकाणी सकाळी माझी 9 वाजता भेट झाली बारामती हॉस्टेल ठिकाणी. दादांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. नेत्याचं लक्ष कसं असावं कार्यकर्त्यांवर याचा मी आज सकाळी स्वतः अनुभव घेतला. दादांनी वेळात वेळ काढून पुणे PCMC, Pune ग्रामीण या ठिकाणची सर्व मंडळी, जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. लेकिन पदाधिकारी उपस्थित असताना दादांनी वेळात वेळ काढून मला 2 मिनिटं वेळ दिला, माझ्याबद्दल विचारपूस केली. दादांच्या या विचारपूसीने मी भावूक झालो. अशा आमच्या नेत्याला खरंच मनापासून आम्हाला अभिमान आहे की असा आमचा नेता, आम्ही ज्या नेत्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतोय, आमच्या नेत्याचा 22 जुलैला या ठिकाणी वाढदिवस होतोय. त्या वाढदिवसाचे मी दादांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न, जवळ निवडणुका जवळ आल्या, त्या दृष्टीने आपण कसे भावी नगरसेवक म्हणून आपण वाटचाल करू इच्छिता का?
मी भावी नगरसेवक वगैरे वाटचाल करू इच्छितो, कारण राजकीय महत्त्वाकांक्षा ही प्रत्येकाची असती.
इच्छुक आहात?
शेवटी पक्ष आदेश, पक्ष निर्णय देईल, अजितदादा जे सांगतील तो सर्वस्वी निर्णय आम्हा कार्यकर्त्यांना आज नाही पहिल्यापासून मान्य असतो. दादांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे. दादा पुढच्या काळात मला योग्य ती संधी देतील. धन्यवाद.
युवक अध्यक्षपदाला पण आपण इच्छुक आहात?
मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहराध्यक्षपदाला आत्ता या ठिकाणी इच्छुक आहे. मी गेली 15 वर्ष विद्यार्थी युवक संघटनेच्या माध्यमातून पक्षाचं काम करतोय. त्या कार्याची पक्ष 100% दखल घेईल. अजितदादा 100% माझी दखल घेतील, रुपालीताई माझी 100% दखल घेतील आणि मला पुणे शहराच्या युवक अध्यक्षपदी सुनील भाऊ टिंगरे असतील, सुभाष भाऊ जगताप असतील, राकेशजी कामटे असतील, माझे सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, पक्षाचे सर्व नेते असतील, यांच्या माध्यमातून मला 100% संधी मिळेल अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर युवकांचे पुणे शहराचे उपाध्यक्ष, आमचे सहकारी, आमच्या कुटुंबातील एक सभासद, आमचा बंधू रुपेशजी संत यांचा वाढदिवस आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या मित्राला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो, त्याच्या सर्व मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होत. आणि आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं पुणे शहरामध्ये एक युवक कसा असतो आणि कशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी काम करू शकतो हे आज लहानपणापासनं आम्ही त्याची त्या ठिकाणी पक्षाप्रती असणारी निष्ठा, त्यांचं काम त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आज एवढा मोठा युवकांचा जनसमुदाय एखाद्या युवकाच्या वाढदिवसाला जमतो म्हणजे निश्चितच एक खऱ्या अर्थानं एक मित्रत्वाचं नातं आज प्रत्येक युवकाशी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं जपणारं असं हे व्यक्तिमत्व रुपेशजी संत. मी परत एकदा त्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच त्याला एक चांगलं आरोग्य, उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो आणि त्याच्या हातून अशीच समाजाची, देशाची सेवा त्या ठिकाणी घडो असे मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.